अरे हो, असती असती मेल्या. का मी काय सांगताय जरा ऐक.
जवळ आहे, जवळ जेवण.
आपल्या आपल्या गावामध्ये सर्व सुख सुविधा आलेल्या आहेत, गाडी घोडा सगळा आलेला आहे. तर मी काय म्हणताय, गावामध्ये आपल्या बालवाडीचं उद्घाटन आहे, त्या उद्घाटनासाठी बारीक पोरांचा गाणं लाव. तो कसा तो बघितलास ना, बालक पालक टाटा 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 टाटा. बरोबर. तर मंडळी, आपल्या गावामध्ये सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत. गावामध्ये रस्ता, सर्व गाड्या गोळ्या सगळा आलेला आहे. फक्त नाही ते आपल्या गावामध्ये बालवाडी, तर बालवाडीच्या उद्घाटनासाठी, अरे हो असती, तर बालवाडीच्या उद्घाटनासाठी आपल्या गावामध्ये उद्घाटन होत आहे. अरे मेल्या असती, बंद कर बंद कर. मी याला ढोलकी वाजवताय, गावात आलं तरी सगळं हसताय, ढोलक्या वाजवतात मेल. तर आपल्या गावामध्ये आपल्या गावामध्ये बालवाडीचं उद्घाटन आहे. होय. अरे बंद कर बंद कर, मी आला बॅकग्राऊंड देत आहे. अरे ही प- प्रमुख पाहुण्यासाठी खुर्ची आहे.
माझी आहे.
अरे हो, तुझी आहे म्हणून तुला आणाय सांगितली.
माझ्या घरात मी आणले.
अरे तुझ्या घरात आहे म्हणून तुला आणाय सांगितली. हो तिकडे बस येतो. मी आला प्लास्टिकची प- प- खुर्ची भांगार विक्री तर प- पैसा पण यायचा नाही. मी आला, तुम्ही काय शिजवताना झालं मला आलं हा?
हो.
खाली काय सोन्याचा पत्रा चिपकवलेला आहे काय?
दिलू दिलू
अरे त्याला कळलं, तुला कळत नाही.
जेवणला दे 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 जाऊन दे डायरेक्ट.
उठ, हो तिकडं. मी आला एक एक जो माणसं आणले कुठलं काय सांगतात.
हा दे ना, जाऊन दे डायरेक्ट. दे.
Hello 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 hello.
hello
अरे सेक्रेटरी मी आहे, मी हॅलो, तू टेकव टेकव टेकव.
हॅलो.
मेला का तुला पुष्पा झाला काय? ती बापी आहे, बाई नाही वय. हा बापी आहे. तर मंडळी, आपल्या गावामध्ये सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत. गावामध्ये रस्ता गोळा सगळा आलेला आहे. फक्त उद्घाटन आहे आपल्या बालवाडीचं.
तर काय मेला ही पर्वती आहे वाटतं माझ्या माग.
ओ बाबा, तुला डबी आणली जाय डबी.
अरे डबी नाही आणली, ते जाऊ दे. तुला पन्नास रुपये दिला होता चिवडा चिवडा आणण्यासाठी, ते कुठं आहेत?
गेला होता दुकान बंद,
मग मग पैसा
जबाबदारी आपल्यावर.
जबाबदारी तुझ्यावर.
मग
मेला काय केलंस
काय करतो, जबाबदारी आपल्यावर, पन्नास रुपयाची ती पण गेलो.
मग? गारवा पिऊन हाडाची काढा झाली, मांस लागला गेला, हाडा दिसायला लागली तरी मेला कुठे नाही. मेला कुठलं कुठलं माणसं आणली पकडून?
मी सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे, पण ते पन्नास रुपयाचं काय ते तू बघ.
हा ते पन्नास रुपयाचं माझं हा मी बघी, पण तुझ्या डोळ्याला काय झालं मेला?
अरे परवा ऑपरेशन झाला.
एक डोळ्याचा का दोन डोळ्याचा झाला?
अरे ह्याचा, अरे काच नाही.
मग हे काय इथं तुला माहित नाही?
अरे दूध काढायला गेला होता सकाळी,
नक्की म्हशीने लात मारली ना? मेला जो कुठं होता मी?
तिथंच आहे.
तर आपल्या गावामध्ये सर्व सुख सुविधा झालेल्या आहेत. मेला तिथंच आला परत.
अजून दोन वेळा घे.
आपल्या गावामध्ये सर्व सुख सुविधा झालेल्या आहेत आणि बालवाडीचं उद्घाटन आपण करणार आहोत.
अरे मेल्या माझी रेडका भेटत नाही.
मेला हा चाललाय का इथं बालवाडीचं उद्घाटन आहे, तू डोळा कुठं शोधतोय?
अरे रेडका भेटली पाहिजे.
अरे हो, पण हा बालवाडीचं उद्घाटन हा रामाने तेच बांधलेत, मग तुला समजत नाही
अरे मेल्या रेडका नाही भेटली तर बायको माझी खरवस काढेल घरात.
कुणाची?
माझी बायको तुझी बायको कशाला माझा खरवस काढेल?
असं होय होय, ठीक आहे, बस तिथं टेकव.
अरे मी असा तांब्याशिवाय कुठं बसत नाही.
अरे मेला हा तुझाच गाव आहे, बस तिथं टेकव,
तर तू बोलतोस मग ठीक आहे.
धुतो मी. तर आपल्या या कार्यक्रमासाठी मनोहर चांदेव, राजेंद्र गडशी आणि स्वप्नील गडशी यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक मला.
काय
अरे बालवाडीच्या उद्घाटनाला जोरदार टाळ्या होऊन जात्या बघू द्या.
ए बाबा, राजेंद्र करशील दोन का दिलं माहितीये?
हा का?
त्यांनी दोन पोरा, एक ती दाखल्याची आणि एक तो कुणाचा तो.
अरे अरे मेल्या, अरे मेल्या गप.
अरे पण त्याला समजल त्याला.
अरे हो हो ग, इथं मुसीबत आली तर मला प्यालावं लागल. तुला माहिती नाही इथं मी ताणून कार्यक्रम करताय, तुला समजत कसा नाही? तर कुठं होता मी?
तिथंच आहे.
तिथंच आहे. तर मंडळी, आपल्या गावामध्ये सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत. गावामध्ये सर्व रस्ते, गाड्या, घोड्या सगळ्या येत आहेत.
र बाबा, जुनानला साहेब.
अरे जल्ला मिळाला याचा चुना, होच मिळाला चुना. ए तात्या दे याला चुना, मिळाला तर डाळ तोंड करपो तुझे चुना ना मिळाला चुना खाताय. हाडाची कारा झाली त्याची तुला समजत नाही.
चड्डी काय बाबाची घालून आला पीव्हीसी?
हे बघ नुसती बॉडी झाली बॉडी, अंगावर मांस काहीच नाही. गावाची माणसं आली कुठनं काही समजत नाही. तर आपल्या गावामध्ये सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत. गावामध्ये गाडी घोडा सगळा येत आहे. फक्त उद्घाटन आता बालवाडीचं उद्घाटन आपण करत आहोत.
हेलो हेलो, डबरा भाई, अरे डबरा भाई बोल रहा है.
अरे हे कोण?
अरे गांव में आया था ना अभी, ये थोड़ा नेटवर्क प्रॉब्लम है, इसलिए गाँव में आया था.
अरे सेक्रेटरीचा सेक्रेटरी भाषणवर आहे.
अरे यार दो मिनट दो मिनट रुको. अरे गाँव में, अरे वो बंडे है ना, बंडे उसको भेजता हूँ मैं.
अरे
अरे गणपतचा
अरे मी सेक्रेटरी आहे, मला ऐकी आहे ना.
हाँ भेजता हूँ भेजता हूँ भेजता हूँ, रुको भेजता हूँ भेजता हूँ.
लागी तुला हाय रे.
तू गणपत गणपतचा मग काळा चष्मा कशाला लावला रात्रीचा?
हाँ अरे ती कंची पोरगी बघते ना, ती समजत नाही ना म्हणून. बिझनेस कर, बिझनेस कर,
एक एखादी पोरगी येऊन बोकांडी बसेल त्या समजेल तुला.
बिझनेस कर.
बिझनेस कार्ड मिळाला तो पण त्याचा नाही.
ये बाबा खाली बघ खाली.
हा कुठं खाली? अरे हा खाली स्टेज आहे.
पप्पाचा शर्ट घालून आला वाटतं घरात.
तू अरे मेला पॅन पॅन नाही घातली मेला.
अरे गणपती तुला बोला नीट ये म्हणून.
मेला आता एवढा सगळा कार्यक्रम झाला तरी मला सांगतो पॅन्ट घाल म्हणून.
आता काय तर पेर.
अरे पेर काय असू दे, आता काय चांगला आहे.
आणि त्याला पण होईल नाही.
चा- यांना आवडलाय, आवडलाय ना? आवडलाय.
अरे तू गेला होतास कुठं?
काय सांगू, हात थरथरत होतोय. डॉक्टर का गेला, डॉक्टरने गोली दिला, पण असर दुसरीकडे झाला ना. मग काय येताना पाणी आलो जाऊन तिथंच राहिले वाटतं. तर कुठं होतो मी?
तिथंच आहे.
तिथंच आहे. तर आपल्या गावामध्ये सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत. तर मला असं वाटतं, मी सर्वांशी हा विषय मांडला, राजेंद्र गडशी, राजेंद्र मोहिते यांच्याकडे मी विषय मांडला होता की आपल्या गावाला अंगणवाडी पाहिजे पाहिजे. तर सर्व म्हणले आता तू बघ, तू सेक्रेटरी आहेस ना. मी म्हटलं ठीक आहे. मग मला असं वाटलं आपल्या सगळ्या गावची पोरा, आपल्या सगळ्या गावची पोरा शिकली पाहिजे.
हे बाबा, माझ्या का बघून आपली पोरं काय बोलतो?
अरे मेल्या तुझ्याकडे नाही, तो विषयच ना.
तुझी वेगळी, माझी वेगळी.
हो, हो, अरे हो. अरे हो, हो, सोड. मेल्या तू सोडा. अरे सोड, मेल्या. आमचा काय तो बघून घ्या आम्ही. तुम्ही कशाला मधी मधी? अरे मेल्या, माझी मलाच नाही समजा, तुझी कुठं घेऊ मी? मी मसा म्हटला आपली परा म्हणून बोलला.
जा बोल.
तर आपल्या गावामध्ये बालवाडीचं उद्घाटन होणार आहे. तर मला असं म्हणायचं, आपल्या समध्याची प्रत्येकाची पोरा
हा, असा बोल.
शिकली पाहिजेत. आपल्या समध्याची प्रत्येकाची पोरा
हा.
मोठी झाली पाहिजेत, म्हणून या बालवाडीचं उद्घाटन करायचं आहे. तर या बालवाडीच्या बालवाडीसाठी आपल्या तात्यानी खूप मेहनत घेतली. तर तात्यांच्या इच्छेसाठी एक म्युझिक वाजवून राहता.
अरे तो तात्या होय, अरे तो माझा खास आहे, थांब मीच त्याला बोलवतो.
वय
ए तात्या, आव आव काव काव
बोला बोला. काव काव नाही, आव आव.
आव आव
तमाशा करशील ना इथं.
आव आव.
कुठं आलो माहित आहे ना? इथं मी तमा का- कार्यक्रम ताणून करतोय माझी, समजतं काय तुला? तर मीच बोलवतो तात्याला. ओ तात्या, तात्यासाठी एक म्युझिक होऊन जाऊ द्या. तात्या आलेले आहेत, तात्यांचा सत्कार व्हायचा आहे. टाळ्या वाजवून तात्यांचं स्वागत करायचं आपल्या ठिकाणी.
तात्या, तात्या, लक्षात सुद्धा तात्या.
हो तात्या, झाला टेकवा. अहो बसा म्हंटल मी, टेकवा म्हणजे. हा तात्या वलकीचा कुठल्या गलीचं? खालच्या गलीचं काय? वय वय वय, खालच्या गली. तात्या, तात्यानी, तात्या म्हणजे देव माणूस. तुम्हाला काय सांगताय, तात्या म्हणजे देव माणूस. तात्यानी या बालवाडीच्या का- कामासाठी खूप मेहनत केलेली आहे. नाही सांगितली? अरे देवा, पण तुमचा काय संबंध नाही, मी सेक्रेटरी आहे ना. मग मला सांगितलं सगळा. तात्याने आपल्या गावासाठी खूप काय केलेलं आहे,
काय?
केलेलं आहे. आपल्या तरुण पोरांना रोजगाराला लावलेला आहे.
कुठं?
तात्या लय हुशार माणूस. तात्या मुंबई ठिकाणी कामाला होता. तात्याने दहा दहावाल्या बॅटऱ्या आणल्या. किती वाल्या? दहावाल्या. दहावाल्या बॅटऱ्या आणल्या आणि आपल्या प्रत्येक पोराच्या हातात एक एक दिली. तात्या म्हणजे देव माणूस. तात्या टेकवा हो, बसा हो. तात्या म्हणजे देव माणूस. तर काय केलं तात्याच्या तात्याच्या तात्याची ना जागा ना तात्याच्या जागेत कलम, पण तात्याचा आंबा मुंबईच्या बाजारात साडेतीनशे पेटी जायच्या बरं का.
तात्या म्हणजे देव माणूस. आता तुम्ही विचार करत असाल, तात्याची नाही जमीन, तात्याचा नाही आंबा, तात्या आंबा द्यायचा कुठं कुठून? अहो त्यांनी तात्याने खूप मोठी शप अक्कल लढवली होती. तात्याने प्रत्येकाच्या हातात दहा दहाच्या बॅटऱ्या दिल्या होत्या. काढील तो आंब, काढील त्याचा आंबा, विकील त्याला पैसे. आणि असा करता करता तात्याने हे सर्व काम केलंय. तर तात्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. हे तात्या लय सुटतात. तात्या काय झालं? मग टेकवा. तर तात्यांसाठी आपण मुंबईला एक भाषण इंग्लिशमध्ये आपण केले तयार केलेलं आहे. तर मी संकेतला विनंती करतो, तात्यासाठी भाषण होऊन जाऊ दे. डबरा भाई.
Hi friends and my ग्रामस्थ मंडळ आणि Tatya Gaonkar. A B C D G F G H H I J K L M N O P Q R S U W X Y Z A B C D.
आई राहिला, आई घाल, आई घाल.
धन्यवाद धन्यवाद तात्यांचा.
भया उंबर काय वर, भया मुंबईकर.
वय वय धन्यवाद. हा छोटासा कार्यक्रम आम्ही तुमच्यावर सादर केला आहे. धन्यवाद धन्यवाद.